सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश अलख निरंजन सबदुःखभंजन ओम नमो आदेश. गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. गुरु बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. आपण बरेच दिवस झाले मार्गदर्शन करत नव्हतो. मला काही कारणाने सुतक होतं, त्यामुळे मला मार्गदर्शन करणं पंधरा दिवस वर्ज्य होतं. काही गोष्टी नियम पाळणं गरज होतं गरजेचं होतं, त्यामुळे आपण मार्गदर्शन व्हिडिओ करत नव्हतो. महाराजांच्या आज्ञेनुसार आज आपण मार्गदर्शन नवनाथ महाराजांचं पुन्हा चालू करत आहोत. पारायणबद्दल सगळी आपली जी मालिका चालू आहे नवनाथ पारायणाची, ती आपण पुन्हा पूर्वपदावर म्हणजे पूर्ण परत पहिल्यापासनं म्हणजे पहिल्यापासनं म्हणजे पुन्हा चालू करत आहोत आपण. तर आज आपण काय बघणार आहोत, मार्गदर्शन कशाबद्दल आहे. आपण मागच्या पंधरा दिवसापूर्वी मागच्या व्हिडिओमध्ये मागच्या मार्गदर्शनामध्ये काय बघितलं, कुठलं तुम्हाला मार्ग प्रकाशन पोथी जी आहे ती कुठली आणावी, भस्म महिमा, भस्माचा महिमा हा गुरुचरित्रातही दिला आहे. भस्म कुठलं वापरावं, काय वापरावं ह्याच्याबद्दल आपण भस्म कसं लावावं हे आपण पाहू आणि भस्माबद्दल माहिती आणि प्रकाशन कुठलं वापरावं याबद्दल आपण माहिती पाहिली होती. आता त्याच्या पुढचा भाग आहे की तुम्ही जेव्हा पोथी वाचायला बसाल तेव्हा आता नक्की काय करायचं आहे, कसं वाचन करायचं आहे, काय सेवा, थोडीशी सेवा काय करायची आहे ती आपण बघितलेली आहे, पण आपण थोडे पुढे जाऊ आता त्यामध्ये आणि भस्मलेपन हे कसं करायचं आहे याबद्दल आपण माहिती घेऊ. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ महाराजां नवनाथ महाराजांचे नवनाथ पारायणाबद्दल माहिती, गुरुचरित्र पारायणाबद्दल माहिती, त्याच्यानंतर दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करा. नवीन लोकांना हे सांगा. दत्तछंद या चॅनलला अवश्य सबस्क्राईब सगळ्यांनी करावे. तर आपण पाहणार आहोत आज पुढचा भाग म्हणजे भस्मलेपन. आता जेव्हा तुम्ही बसाल, भस्माचं महत्त्व काय आहे? पहिले भस्म, भस्माला खूप महत्त्व आहे. गुरुचरित्रात सुद्धा महत्त्व आहे, प्रचंड महत्त्व आहे भस्माला. आता भस्म तुमच्याकडे नसेल, भस्म कसं तयार करावं? भस्म म्हणजे काय? तुम्ही जो रोज नामजप करता किंवा जी सेवा रोज करताय तेव्हा तुम्ही त्या देवासमोर उदबत्ती लावता, अगरबत्ती लावता, धूप लावता, तर त्याचा जो त्याची जी विभूती तयार होते त्याला आपण भस्म म्हणायचं. ज्यांच्याकडे भस्म ओरिजिनल नाही, आता ओरिजिनल भस्म मिळत नाही. दुसरा एक हे आहे उपाय, जे शिवमंदिरात जे भस्म वापरतात पांढऱ्याचं, तर तसा एक छोटासा दहा पंधरा रुपयाचा गट्टू मिळतो आपल्याला, छोटासा गट्टू मिळतो बाजारामध्ये, कुठल्याही पूजेच्या दुकानात जा तिथं तुम्हाला ते मिळून जाईल. तर ते भस्म आपण लावायचं. भस्म लावूनच महिला असतील तर भस्म लावा कुठे, म्हणजे तुम्हाला सांगतो कुठं लावायचं महिलांनी. पुरुषांनी भस्म कुठं कुठं लावायचं. पुरुषांनी इथं भस्म लावायचं कपाळाला, त्याच्यानंतर मानेला, त्याच्यानंतर दोन खांद्यांवर, खांदे झाले की तुमचे दोन दंड आहेत त्याला, त्यानंतर दोन कोपर आहेत त्याला, त्याच्यानंतर मनगटाच्या इथे दोन्ही बाजूला, इथे मनगटाच्या इथे लावायचं बरोबर. त्याच्यानंतर त्रिपुंड म्हणतात त्याला, त्रिपुंड लावायचं, प्रत्येक ठिकाणी लावायचं. त्याच्यानंतर पुरुषांनी छातीला लावायचं, छाती झाली पोट लावायचं, पोटाला झालं कमरेला लावायचं, आणि जर उरलं असेल तर पाठीला सगळं लावून टाकायचं. जे रोज वाचन करतायत त्यांना कंटिन्यू रोजच्या वाचनात हे लावायचं. कसं लावायचं आता ते सांगतो. भस्म महिमा हा गुरुचरित्रातही दिलेला आहे. भस्माला प्रचंड महत्त्व आहे. नवनाथ महाराजांच्या ह्याच्यातही भस्माचं महत्त्व खूप आहे. महाराजांनी, नवनाथ महाराजांनी कुठल्याही शक्तीवर राज्य मिळवण्यासाठी किंवा कुठल्याही ह्याच्यासाठी भस्म कोणालाही त्या दुःखातनं किंवा त्या दुष्टशक्तीतनं बाहेर काढण्यासाठी भस्माचा वापर केलेला आहे. भस्म चिमटीत घेतलेलं आहे, त्याच्यावर मंत्र, संजीवनी मंत्र म्हटलेला आहे आणि ते भस्म ते भस्म त्या व्यक्तीवर हे केलेलं आहे, वाईट दृष्टी जी असेल ती वाईट शक्ती असेल त्याच्यावर टाकलेलं आहे आणि ती वाईट जी काही शक्ती असेल ती बाहेर आलेली आहे आणि तिचा नाश झालेला आहे. अशा पद्धतीने भस्माचं खूप महत्त्व आहे. तर भस्माचं भस्म कसं तयार करायचं, भस्म तुम्ही जो तो गट्टू आहे किंवा तुमच्याकडे साधं जरी उदबत्तीची ऊद असेल किंवा धुपाची ऊद असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि ते उकळून घ्यायचं. एका ताटलीमध्ये गोमूत्र टाकायचं आणि पाणी टाकायचं, ते उकळून घ्यायचं. उकळल्यानंतर त्रिपुंड लावायची पद्धत आहे. जर तुम्ही हे बोट कधीच त्रिपुंडाला वापरा, हे फक्त पितरांना वापरायचं असतं. हे बोट, पहिलं बोट जे आहे ते पितरांना फक्त वापरायचं. हे बोट निषिद्ध आहे. गंध लावायचं नाही, त्याच्यानंतर भस्म लावायचं नाही या बोटाने. भस्म लावताना तुम्हाला वाचनाच्या अगोदर भस्म कसं लावायचं ते सांगतो. हे तीन बोटं वापरायचे, हे तीन बोटं वापरायचे. हे बोट हे बोट सोडायचं, अंगठा सोडायचं, हे असं ठेवायचं. हे तीन बोटं वापरायची, करंगळी, हे बोट, हे बोट, हे तीन बोटं वापरायची आणि महामूत्र महामृत्युंजय जपाचा जप करायचा भस्म लावताना. भस्म लावताना महामृत्युंजयचा जप करायचा. महामृत्युंजय मंत्र जो आहे त्याच्या तो जपायचा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकवंदनात् मृत्युर्मक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकबंधनात् मृत्युर्मक्षीयमामृतात्. हा मंत्र जप याचा मंत्राचा करायचा आणि मग भस्म लावता लावता ह्या मंत्राचा जप करता करता भस्म लावायचा. आपल्याला कसं लावायचं, तुम्ही जर उ त्याच्यामध्ये उगळलं, एका ताटलीमध्ये उगळायचं ते, त्याच्यात गोमूत्र टाकायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि ते उगळायचं. ही तीन बोटं घ्यायची, या तीन बोटांनी ते भस्म घ्यायचं. ओम त्र्यंबकम. आता सांगतो, नुसतं डायरेक्ट लावायचं नाही, कपाळाला लावताना कसं लावायचं सांगतो.
कपाळाला लावताना भस्म तुम्हाला ह्यात पहिले कपाळाला लावताना ह्या दोन बोटांनी वापरायचं. ही तीन बोटं तुमची करंगळी, अंगठा आणि हे बोट, पहिलं बोट, हे तीन बोटं एकत्र ठेवायची. भस्म घ्यायचं, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम असं डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे, डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे. प्रात्यक्षिक पाहिजे तर आपण प्रात्यक्षिक पण करू, मला कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे या दोन बोटांना लावायचं आणि त्याच्यानंतर तिसरी जी रेघ ओढायची म्हणजे तिसरे त्रिपुंड्र म्हणतो आपण, हे दोन रेषा झाल्या. आता त्रिपुंड तिसरी रेघ आहे ती अंगठ्याने ओढायची डावी उजव्या उजव्या ह्याच्याकडून उजव्या हाताकडून डावीकडे. म्हणजे तुमचं भस्म कसं लावलं जाईल बघा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव मृत्युर्मुक्षीयमामृतात्, हे झालं. त्याच्यानंतर इथून घ्यायचं अंगठ्याने, तिसरी जी रेघ आहे ती अंगठ्याने ओढायची आपल्याला इकडून इकडे, कुठून उजव्याकडनं डावीकडे, पहिले डावीकडनं उजवीकडे दोन बोटांनी आणि त्याच्यानंतर उजवीकडून डावीकडे अंगठ्याने ओढायचं. हे झालं त्रिपुंड्र. ही पद्धत आहे त्रिपुंड लावायची. त्याच्यानंतर ह्या तीन बोटांनी, हे जे तीन बोटं आहेत ह्या तीन बोटांनी तुम्ही सगळीकडे दंडाला, मानेला, या दंडाला, इकडच्या हाताने ह्या दंडाला, त्याच्यानंतर तुमच्या इकडच्या दोन्ही खांद्यांना, पोटाला, कमरेला, छातीला, या सगळीकडे तुम्ही लावू शकता. आणि त्याचं महत्त्व खूप आहे. महिलांनी असंच करायचं, ज्यांना जमत असेल त्यांनी महिलांनी तुम्ही मनगटाच्या इथं लावा, दंडाला जमलं तर दंडाला लावा, नाही जमलं तर कपाळाला लावा, पण अवश्य लावा. हा आहे भस्म महिमा. आज आपण एवढंच मार्गदर्शन करत आहोत. भस्माचं काय महत्त्व आहे ते गुरुचरित्रातही दिलेलं आहे. जेव्हा राक्षसाला ब्राह्मणाने मिठी मारली, तो भस्म लावलेलं होतं त्याने, आणि तो राक्षस चौऱ्याऐंशी योनीमधनं जाऊन आलेला होता आणि त्याला मुक्ती पाहिजे होती, तर त्याने फक्त मिठी मारली आणि त्याचं थोडक्यात सांगितली ही मी कथा, त्याचं पूर्ण तो चौऱ्याऐंशी योनीतनं मुक्त झाला आणि ज्या मूळ रूपात आहे तो त्या मूळ रूपात आला. तर त्या ब्राह्मणाला म्हणे तू कोण आहेस, तर स्वतः दत्त महाराज होते ते, आणि त्याला मिठी मारली होती त्यांनी त्या राक्षसाने. तर असा भस्म महिमा आहे आणि सगळ्यांनी अवश्य नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण अवश्य करा. प्रत्येकाने वाचायला पाहिजे, अनुभव घ्या, स्वतः स्वतः अनुभव घ्या, अनुभव इतरांना सांगा आणि महाराजांचरणी सेवा जेवढी होईल तेवढी रुजू करा. हीच सगळ्यांना कळकळीची सांगण्याची विनंती आहे. झालेली सेवा मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. महाराज जाता जाता सगळं सांगून जातात बघा, महाराजांची लीला आगाधी. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. या युक्तीप्रमाणे तुम्ही केव्हाही कुठेही गुरुचरित्र वाचू शकता, काहीही बंधन नाही. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश अलख निरंजन सबदुःखभंजन. ओम नमो आदेश गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. गुरु बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. ओम नमो आदेश.